देऊ आणि पंधरा दिवसाची शासनाला मुदत देऊन पंधरा दिवसात जर नाही शासनाने केलं तर परत आम्ही सगळे तुमच्याबरोबर असू. पण आता सगळ्यात तुमचा जीव महत्त्वाचा आहे आणि याच्यात सगळ्यात या उपोषणाच्या दरम्यान एकंदरीत जी महत्त्वाची भूमिका आहे ते आदरणीय लक्ष्मण जगताप यांचे भाऊ विजय शेठ जगताप यांनी सुद्धा गोशाळेला एकंदरीत सत्तर टन चारा, म्हणजे कमीत कमी एक महिना तरी पुरेल इतका चारा आज त्यांनी या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि जगताप कुटुंबियांचे सुद्धा मी खूप आभार मानतो. एकमेव असं कुटुंब आहे ते चाऱ्यासाठी आपल्या पाठीकडे उभं राहिलं. तर शासनाने एक गोष्ट लक्षात ठेवा, या उपोषणाचा विजय म्हणजे महाराष्ट्र शासनाचा विजय आहे का? तर शासन संवेदनशील आहे. शासन जर गाय इतर गोष्टीत राजकारणात वापरत असेल तर ती गायीला खरंच ते चारा देतात, खरंच ते पाणी पुरवतात, त्यांचा विचार करतात, हे होईल. आणि जर या आंदोलनाचा पराभव असं जर शासनाला वाटत असेल मोडून काढणे किंवा काय, तर तो शासनाचाच पराभव आहे की या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार असताना सुद्धा ते गायीला चारा देऊ शकत नाही, गायीचे विषय मान्य करू शकत नाही. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टीत शासनाचाच फायदा आहे. पण माझा अजूनही पूर्णपणे विश्वास आहे की ह्या विषय आदरणीय वारिंगे महाराज प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतील, प्रत्यक्ष फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवतील आणि हा प्रश्न सुटेल. आज हिरमादी शेठसारखी मोठमोठी माणसं आज या ह्याच्यामध्ये भाग घेतलाय त्याने, तर त्या सगळ्यांच्यावर माझा विश्वास आहे. आणि येत्या वीस तारखेपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा करून मी वारकरी संप्रदायाची विनंती स्वीकारून हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतो. कारण वीस तारखेपर्यंत पुरेल इतका चारा आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप साहेब यांचे बंधू विजय शेठ जगताप यांनी या गोशाळेला पाठवलेला आहे. त्याच्यामुळं त्यात पुढं काय अडचण वीस तारखेपर्यंत येणार नाही.